छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर हर हर. नरवीर तानाजी मालुसरेंचा.
काय ते काय वीर रत्न तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर तीनशे चोपन्न वर्षे झाली आणि तीनशे चोपन्न वर्षापूर्वी महाराजांनी आपल्याला आठवण म्हणून तानाजी मालुसरेंच्या स्मरणार्थी या ठिकाणी सिंहगडावर कोंढाणा उर्फ सिंहगड केलं. ते शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी. गड आला पण सिंह गेला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या भागात आपण पाहिलं असाल की आपण पुणे जिल्ह्यामध्ये आहोत आणि पुण्यात आपण सिंहगडाला भेट देतोय. तर मित्रांनो, आजचा हा पुढचा दुसरा भाग आहे आणि आज आपण नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधी स्थळाला भेट देणार आहोत. तर चला आजचा हा ब्लॉग पुन्हा सुरू करूयात आणि सगळ्यांना आपल्यांना पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो की चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईबचं बटन आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत थेट पोहोचतील. मित्रांनो, हा आहे दुसरा भाग याच सिरीजमधला. टोटली आपण तीन भाग केलेत या व्हिडिओचे, कारण एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी अडचण जात होती, कारण व्हिडिओ थोडीशी मोठी झाली असती, म्हणून आपण तीन भागामध्ये या किल्ल्याची व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेत घेऊन येतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
बरं, हे कुठे गेले बाकीचे? आम्ही दादा बाकीचे येते असेल तर बघा, म्हणजे प्रत्येकाला पटपट गेल्यात ना बोला.
दम लागत नाही, काही नाही. आजपर्यंत चाळीस वर्ष किल्ला करतोय मी, पायानच करतोय, कधी दम आणि धाप नाही.
आणि ही आहे नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी.
हे चाललेलं आहे ते त्यांच्या आशीर्वादाने चाललेलं आहे. आणि आपल्या जास्तीत जास्त संवर्धन करणारे जे शिवप्रेमी आहेत, इतिहासप्रेमी आहेत.
तर मित्र, ही आहे नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी. हो, याच ठिकाणी नरवीर तानाजी मालुसरे हे लढता लढता धारातीर्थी पडले होते. तेच हे पवित्र असं ठिकाण.
गणपती गजपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मशास्त्र पंडित सकल गुणावतंस धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा नमो पार्वते पते हर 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 जय श्रीराम जय जय श्रीराम. नरवीर तानाजी मालुसरेंचा.
छत्रपती राजाराम महाराज की जय, छत्रपती राजाराम महाराज की जय, छत्रपती राजाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर देतो त्या पद्धतीने तानाजी मालुसरेंना त्यांच्या बाराव्या पिढीत या ठिकाणी वीर मरण आलं आणि हा किल्ला तानाजी मालुसरेंनी सर केला. तो तीनशे चोपन्न वर्ष झाली आणि तीनशे चोपन्न वर्षापूर्वी तानाजी मालुसरे आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आणि पुनीत झालेल्या वीर रत्न तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर तीनशे चोपन्न वर्षे झाली आणि तीनशे चोपन्न वर्षापूर्वी महाराजांनी आपल्याला आठवण म्हणून तानाजी मालुसरेंच्या स्मरणार्थी या ठिकाणी सिंहगडावर कोंढाणा उर्फ सिंहगड केलं. ते शिव छत्रपती शिवाजी महाराजांनी. गड आला पण सिंह गेला आणि तानाजी मालुसरेंचं वाक्य आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असं म्हणून तानाजी मालुसरे चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार, औरंगजेबाचा सरदार, लढाऊ किल्लेदार उदयभान राठोड यांच्यापासून गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंती घोरपडीच्या साहाय्याने द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून तानाजी मालुसरेंनी प्राण अर्पण केले गेले.
कोंढाणे
त्यांच्या अद्भुत पराक्रमाची स्मारकशिला म्हणून आपल्याला आठवण म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी देह समाधी सिंहगडावर बांधली.
किल्लेदार उदयभान राठोड शेलार मामाने उदय भानूला वध केला, उदय भानूला ठार मारला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा फडकला. आणि त्याचा निशाणा जिजाऊ साहेब होत्या राजगडाला आणि तो राजगडाला निरोप समजला आणि राजगडावरनं जिजाऊनं म्हटलं गेलं, बाळ शिवराजे पा माझा लाडका कोंढाणा सर झाला, तुम्ही जाऊ शकता आता गडाला. आता मग एक मराठा लाख मराठा, अरे अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्याची जात आहे. असं म्हणून तानाजी मालुसरे म्हणाले, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. म्हणून या ठिकाणी तानाजी मालुसरे धारार तीर्थी पडले आणि मग मावळे पळू लागले. आणि तो सूर्याजीने दोर कापला की तुमचा बाप रक्ताच्या थावळ्यात मरून पडलाय, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले. आणि तो ऐंशी वर्षा शेलार मामा सूर्याजीने जाऊन तो कल्याण दरवाजा उघडला आणि शेलार मामाचं सैन्य आत घेतलं आणि शेलार मामानं ऐंशी वर्षा शेलार मामानं उदय भानूला ठार मारला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा फडकला. म्हणून या ठिकाणी महाराजन राजे म्हणाले गेले, माझ्या गडातला गड गेला आणि स्वराज्यातला सतरा हत्तीमधला एक सिंह गेला आणि माझा ताना सिंहासारखा सिंह लढला. म्हणून राजे म्हणाले, गड आला पण जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की
सिंह गेला.
जय श्रीराम, जय श्रीराम. हर हर महादेव, हर हर.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर हर हर. नरवीर तानाजी मालुसरेंचा.
तसेच या सगळेजण आता इथे
या, तुमचे सगळे मेंबर उभे केले का?
तर मित्रांनो, आज शौर्य दिवस असल्यामुळे इथे नरवीर तानाजी मालुसरे यांचे तेरावे वंशज रायबा मालुसरे यांचे पूर्ण वंशावळ या ठिकाणी उपस्थित होती या मंगल सोहळ्यासाठी. तर हे समोर जे आपल्या दिसत आहेत ते सगळे तानाजी मालुसरे यांचे वंशज आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, सिंहगड पूर्वीचा कोंढाणा बरेच वर्ष मुघलांच्या ताब्यात होता. मुघलांचा सुभेदार उदयभान राठोड, जो राठोड म्हणजेच रजपूत असून सुद्धा मुस्लिम झाला होता, तो या किल्ल्यावर किल्लेदार म्हणून बरेच वर्ष होता. शिवछत्रपतींना ते खुपत होते, कारण स्वराज्याच्या भागात असणारा हा किल्ला स्वराज्यात का नाही असे त्यांना वाटत होते. म्हणून शिवछत्रपतींनी मोहीम काढली. या मोहिमेची सर्व जबाबदारी सुभेदार तानाजी मालुसरेंनी आपल्या खांद्यावर घेतली. ऐन मुलाच्या लग्नात त्यांनी आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणून या मोहिमेची पुढाकारी घेतली आणि ऐन चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरमध्ये एक घनघोर अशा युद्धात हा किल्ला सर केला. मात्र याच युद्धात तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले. म्हणून शिवछत्रपतींनी उच्चार काढले की गड आला मात्र माझा सिंह गेला, गड आला पण मात्र माझा सिंह गेला. तर मित्रांनो, असा हा सिंहगड उर्फ कोंढाणा.